बोथे येथे विवाहितेची आत्महत्या, पतीवर 8 वर्षाच्या मानसिक शारीरिक छळाचा आरोप. माण तालुक्यातील बोथे येथे विवाहितेने दीर्घकाळ चाललेल्या मानसिक व शारीरिक छळाला कंटाळून गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी निखिल रमेश कदम, वय 47, राहणार बोथे, तालुका माण यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची बहीण मोसमी रवींद्र जगदाळे, वय 35, हिच्या चारित्र्यावर संशय घेणे, खर्चासाठी पैसे मागणे, वारंवार शिवीगाळ करणे, दमदाटी आणि मारहाण करत पती रवींद्र यशवंत जगदाळे, वय 47, हा सातत्याने मानसिक व शारीरिक त्रास देत होता. मागील सुमारे 8 वर्षापासून हा त्रास सुरू होता. दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजता झालेल्या वादानंतर मोसमी यांनी राहते घरी लोखंडी अँगलला दोरी बांधून गळफास घेत जीवन संपवले. या घटनेनंतर दहिवडी पोलिसांनी अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. घटनास्थळी DYSP रणजित सावंत व सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणाचा पुढील तपास उपनिरीक्षक स्वाती दोंगडे करत आहेत. पती रवींद्र जगदाळे हा अद्याप फरार असून पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी तजवीज सुरू केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.